नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बोंबलाचं कालवण कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आणि आजची सर्वात महत्त्वाची म्हटलं तर ज्यावेळेस सीझन असतो बोंबलाचा त्यावेळेस खूप मोठे बोंबील येतात आणि त्यानंतर समुद्रामध्ये ज्यावेळेस मच्छी कमी होते तेव्हा खूप लहान लहान असे बोंबील येतात आणि त्या बोंबलाचं कालवण म्हटलं तर लगेच बोंबील कालवणामध्ये फुटून निघतात. तर आज मी तुम्हाला कशा पद्धतीने आज बोंबलाचं कालवण बनवायचं ते दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बोंबलाचं कालवण करण्यासाठी मी एकदम बारीक असे बोंबील घेतलेले आहेत आणि आता हे स्वच्छ साफ करून मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण ह्याचं कालवण बनवूया. बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक मोठा पळी तेल घातलेलं आहे आणि ते गरम करून घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी जे हिरवं वाटण बनवलं आहे ते घालूया, मिक्स करून घेऊया. हिरवं वाटणची रेसिपी आहे ना आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. 1-2 मिनिटासाठी मी हे वाटण परतवून घेते. हिरवं वाटण परतून झालं आहे. आता ह्यामध्ये मी घालते एक टॅमॅटो घेतलं होतं आणि मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे ते घालूया. टॅमॅटोमुळे ग्रेव्ही खूप छान होते आणि चवीला सुद्धा रसा खूप छान लागतो. आता हे सुद्धा आपण परतून घेऊया. 1-2 मिनिटासाठी मी वाटण आहे हे तेलावर शिजवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपले घरगुती मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद आणि जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घरगुती मसाला घालायचा आहे. मी 3 चमचे घालते. चवीनुसार मीठ घालते. सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. बोंबलाच्या कालवणासाठी आपली ग्रेव्ही आहे ही रेडी झाली आहे. आता 1-2 मिनिटासाठी हा सर्व मसाला आहे हा परतून घेऊया. कलर देखील अप्रतिम असा आहे आणि हा बोंबलाचं कालवण आहे ना खूप टेस्टी लागते अशा पद्धतीने. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची म्हटली तर हे कालवण ना पूर्ण थंड झाल्यानंतर आपण खाल्लं तर अधिक टेस्ट लागते आणि जर का तुम्ही रात्री बनवून ठेवलं आणि सकाळी खाल्लं तर खूपच छान लागते. आता जवळजवळ हे मी 2 मिनिटे हे व्यवस्थित असा मसाला परतवून घेतलेला आहे. मसाला तेलसुद्धा खूप छान सुटलेलं आहे. आता मी ह्यामध्ये घालते कोकम आगर एक छोटा वाटी. जर का तुमच्याकडे कोकम आगर नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ घातला तरीसुद्धा चालेल. हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. मसाला तेल अगदी खूप छान सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला कालवण ठेवायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरमध्ये जे हिरवं वाटण वाटलं होतं त्याचं मी पाणी घालते. जवळजवळ मी एक मोठा पेला ह्यामध्ये पाणी घातलेला आहे आणि आपण मिक्स करून घेऊया. आता मी मीडियम गॅस ठेवून हे कालवण रेडी झाले त्याला आपण उकळा घेऊया.
बोंबलासाठी कालवण मस्त असं रेडी झालेलं आहे. कालवण बघता तोंडाला पाणी सुटलं असेल आणि असं ठीक असं एकदम असं कालवण हे रेडी झालं आहे आणि उकळा देखील खूप छान आलेला आहे. आता आपण गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हे बोंबील आहेत ना जे आपण साफ करून घेतलेले आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. मी अख्खेच बोंबील ठेवलेले आहेत कारण हे खूप पातळ असे बोंबील असतात, त्यामुळे भाजीत जर का टाकले छोटे छोटे तुकडे करून तर ते फुटून जातात. तर अशा पद्धतीने मी हे बोंबील आहेत ह्या कालवणामध्ये सोडून देते. हा रसा आहे ना खूप सुंदर लागतो, कारण बरेच जण म्हणतात की छोटे बोंबील असते तर चवीला म्हणजे कालवण चव लागत नाही म्हणून. तर तुम्ही अशा पद्धतीने कालवण जर का बनवलं तर खूप छान रसा लागतो. आता मस्त हे बोंबील आपण सगळे ह्या कालवणामध्ये सोडलेले आहेत. वरून घालते मी कोथिंबीर आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पूर्ण भाजी थंड झाल्यानंतर आपण पुन्हा भेटूया. बोंबलाचं कालवण पूर्ण थंड झालं आहे आणि बोंबील देखील बघा जरा पण आपले बोंबील आहेत हे फुटलेले नाही आहेत. एकदम कालवणसुद्धा खूप छान झालं आहे, कारण आपण बोंबील टाकल्यानंतर गॅस बंद केला आणि त्यानंतर बिलकुल चमचासुद्धा आपण फिरवलेला नाही आहे आणि बोंबील देखील खूप छान शिजलेले आहेत, एकदम मस्त शिजलेले आहेत. आता आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. बोंबलाचं कालवण झणझणीत असं रेडी झालं आहे, चवीला तर एक नंबर लागते. तुम्ही हे बोंबलाचं कालवण आहे ना हे भातासोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. बारीक बोंबलाचं कालवण आपलं रेडी झालं आहे आणि चवीला एक नंबर झालं आहे. कलर तर अप्रतिम असा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोंबलाचं कालवण कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. आणि आजची टीप म्हटली ना तर 5 मिनिटासाठी मी हे कालवण हे उकळून घेतलं आणि त्यानंतर आपण बोंबील सोडलेले आहे कालवणामध्ये आणि त्यानंतर गॅस बंद केलेला आहे.